पोलीस भरतीमधील मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण मराठा उमेदवारांचं ई डब्ल्यू एस मधनं भरलेले अर्ज हे स्थगित करण्यात आलेले आहेत. एस ई बी सी आणि ओ बी सी ऐवजी ई डब्ल्यू एस मधनं अर्ज भरणाऱ्यांना हा फटका बसणार आहे. आधीच एस ई बी सी प्रमाणपत्रांचा गोंधळ आहे, त्यात ओ बी सी प्रमाणपत्राच्या वादानंतर आता ई डब्ल्यू एस प्रवर्गातूनही मराठा उमेदवारांची निराशा होताना दिसतीये. राज्य पोलीस दलामधील भरती प्रक्रियेमध्ये एस ई बी सी आणि ओ बी सी ऐवजी ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधनं अर्ज दाखल केलेल्या मराठा समाजाच्या उमेदवारांची उमेदवारी रद्द न करता त्यांची प्रकरणं स्थगित ठेवण्याचे आदेश हे प्रशिक्षण आणि खास पथक विभागाचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार भटकर यांनी दिलेले आहेत. यातून बृहन्मुंबई, लोहमार्ग, हिंगोली पोलिसांना मात्र वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता मराठा समाजाची नाराजी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिकवरनं प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, एकूणच मराठा समाजातनं यापूर्वीची नाराजी आणि त्यात हे नवं प्रकरण नाराजीमध्ये भर काढणार आहे, कशा प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत?
गुरु, मराठा आरक्षणाचा पेच कायम असताना जी पोलीस भरती राबवली गेली त्यामध्ये ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मराठा उमेदवारांना त्यामध्ये संधी देण्यात आलेली होती. मात्र असं सर्व असताना एका बाजूला एस सी बी सी आणि ओ बी सीचा प्रवर्गातनं अनेक उमेदवार पात्र होत असताना ई डब्ल्यू एसची जी मुलं होती त्यांच्याबाबतचा निर्णय हा त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यांची जी भरती प्रक्रिया आहे ती पुढे जाऊ शकणार नाहीये. त्यामुळे मराठा उमेदवारांमध्ये आधीच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं नाराजी असताना आता या निर्णयामुळे त्याला आणखी भर पडलेली आहे आणि यामुळे मराठा उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे या सगळ्या बाबतची कल्पना मराठा उमेदवारांनाच नव्हती आणि त्यानंतर ज्या वेळेला ही माहिती समोर आली त्यानंतर आता त्यांच्यामध्ये देखील गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुढे नेमकं काय करायचं याबाबतच्या सरकारच्या निर्णयाची अपेक्षा त्यांना आहे, नेमक्या काय सूचना दिल्या जातात याकडे त्यांचं लक्ष लागून आहे. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना पोलीस भरतीच्या बाबत अशा स्वरूपाचा अध्यादेश निघाल्यानं, तशा पद्धतीच्या सूचना दिल्या गेल्यानं ई डब्ल्यू एस मधून जे पोलीस भरतीमध्ये पात्र होणारे जे उमेदवार होते त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. गुरु,
बरोबर आहे, असंतोष वाढवणारी वाढवणारा प्रकरण म्हणून याकडे बघावं लागेल. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर यावरती jarange पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूयात.
ई डब्ल्यूच्या पोरांना विनाकारण मराठ्यांचे पोरं बाहेर काढले जातात. हे एक प्रकारचा जातीवाद आहे, एक प्रकारचा मराठा समाजाचे पोरं संपवण्याचा हा प्रकार आहे. कारण विद्यार्थ्यात तरी तुम्ही जात आणू नका, विद्यार्थ्यात तरी त्यांच्या भविष्याला अडचणी आणू नका, हे शंभूराजे साहेबांना मी आत्ता सांगितलंय. शंभूराजे साहेबांनी आत्ता सांगितलं की आम्ही तातडीनं त्याच्या त्या विषयात लक्ष घालतो आणि दुपारच्या नंतर मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटतो असं शंभूराजे साहेबांनी सांगितलंय. आणि आतापर्यंत शंभूराजे साहेबांना कामं सांगितले त्यांनी ते केलेले आहेत, त्याबद्दल आम्हाला काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु आम्ही जे सांगितलंय की ते महत्त्वाचा विषय आहे की ई डब्ल्यू एस ऑप्शन पण ठेवा विद्यार्थ्यांना, एस सी बी सी पण ठेवा आणि ओ बी सीचा पण ठेवा.